कोल्हापूरच्या मातीचा सुगंध आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रात दळवळणारे राजाराम कॉलेजचे तेजस्वी विद्यार्थी, विज्ञानाचे भाष्यकार, कोल्हापुरात जन्मलेला आणि कोल्हापूरला जपणारे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि विज्ञानकथा लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं आज वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या यशाचा पाया इथल्याच वळणदार रस्त्यांवर आणि शाळेतील वर्गखोल्यांमध्ये घातला गेला. त्यांच्या आयुष्यात कोल्हापूरने घेतलेल्या खास जागेबद्दल सांगणारं न्यूज कट्ट्याचं हे वृत्त. कोल्हापूरच्या महाद्वार रोडवर एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी जन्मलेले डॉक्टर जयंत नारळीकर हे नाव केवळ खगोलशास्त्रापुरते मर्यादित राहिले नाही, तर मराठी विज्ञानकथेचा एक स्वतंत्र झेंडा त्यांनी उभारला. शाळकरी वयात कोल्हापूरच्या विद्यापीठ हायस्कूलमधून शालेय शिक्षण घेत राजाराम महाविद्यालयात गणितात गोडी निर्माण झाली आणि तिथूनच त्यांच्या वैज्ञानिक वाटचालीस दिशा मिळाली. त्यांचे वडील रँगलर विष्णू नारळीकर थोर गणितज्ञ आणि आई सुमती नारळीकर संस्कृत विदुषी. घरातच शास्त्रीय आणि साहित्यिक वारसा याचा संगमच त्यांच्या विचारशक्तीचा पाया बनला. चार नगरातले माझे विश्व या आत्मचरित्रातून त्यांनी कोल्हापुरातील लहानपणीचे क्षण आपुलकीने शब्दबद्ध केले. महाद्वार रोडवरील जुन्या घराची आठवण, सुट्टीत कोल्हापुरात येणं, शाळेतील अनुभव हे सर्व त्यांच्यासाठी केवळ आठवणी नव्हत्या, तर त्यांचा आत्मसंग्राम जिथून सुरू झाला ती भूमी होती. बनारस हिंदू युनिव्हर्सिटीत गणितात प्रावीण्य मिळवून केम्ब्रिजमध्ये खगोलशास्त्राचा गाढा अभ्यास करत त्यांनी जागतिक पातळीवर आपली शास्त्रशक्ती सिद्ध केली. फ्रेड हॉयल यांच्यासोबत काम करून त्यांनी स्टेडी स्टेट थेअरीसारख्या संकल्पनांमध्ये मोलाचा वाटा उचलला. भारतात परतल्यानंतर त्यांनी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये कार्यरत राहत खगोलशास्त्र आणि गणिताला नवसंजीवनी दिली. विज्ञान लेखन, विज्ञान कथा यामार्फत त्यांनी विज्ञानाला लोकाभिमुख बनवलं. वामन परत न आला, अंतराळातील स्फोट, टाईम मशीनची किमया या कथा आजही विज्ञानप्रेमींच्या हृदयात घर करून आहेत. दोन हजार एकमध्ये कोल्हापूरच्या राजर्षी शाहू पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. कोल्हापूर भूषण, करवीर भूषण अशा सन्मानांनी शहराने आपला सुपुत्र गौरवला. या पुरस्कारांवेळी त्यांनी म्हटलं होतं, जननी जन्मभूमी ही आईपेक्षा मोठी असते. चौऱ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड होणं हे कोल्हापुरासाठी अभिमानाचे क्षण होते. विज्ञान कथा लेखनात त्यांनी मराठी साहित्यात नवा प्रवाह सुरू केला. आजही त्यांच्या आठवणी, लेखन आणि योगदानातून कोल्हापूरचा आदरभाव दिसून येतो. डॉक्टर नारळीकर हे केवळ एका वैज्ञानिक प्रवासाचे प्रतीक नाहीत, तर कोल्हापूरच्या बौद्धिक परंपरेचे उजळ उदाहरण आहेत. डॉक्टर जयंत नारळीकर यांना न्यूज कट्ट्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली.